आणि चकाचक पुशा भाऊ.
हा.
ए कमून रे, रिक्षाला चकाचक पुसून राहिला. गुढी पाडव्याला एवढी चांगली नव्हती केली.
अरे गंठ्या, ती सुरेखाबाई माहिती आहे ना तुला?
हा माहिती आहे ना.
ती गेली नगरला.
हा.
ती येऊ राहिली, मग तिला घरी सोडावं लागेल ना.
हा होय.
हा.
कसं आहे, जबाबदारीचं काम आहे. बिचारी आली का मस्त रिक्षात बसायची आणि तिला घरी नेऊन सोडायचं.
चांगलं काम आहे भाऊ तुमचे.
हा मग.
मग
येऊ का?
हा ये.
हळू हो.
ते गावातले किस्से माहिती होते का नाही तुम्हाला?
अहो, किती आपल्या गावात किस्से आहेत, सांगायचे कोणते कोणते.
नाही तर काय, आजकाल आहे ना नुसते किस्से.
तुम्ही बसले खुशाली तर गप्पा मारी.
हा मग काय आता दुसरं काय करावं आता?
तुम्हाला काय तपासत नाही का?
सगळ्या गावची खबर असते गंठन आपल्याला.
ती सुरेखाबाई गेलेली नगरला, ती उतरण कुठं फाट्यावर, आणि तिला तिथून घरी सोडायला ते आपला श्याम रिक्षावाला आणि बाळूभाऊ दोघ जण खांगारे लावून बसलेले.
हा. फाट्यावरच. हा. अरे
ती रेडीचे, ती कधी येती कधी रिक्षात बसतील, कधी तिला घरी सोडत.
हा आयला कामल्या, अरे या पाखराला आपण जाळं लावलंय आणि हे दुसरेच दाणे याचायला लागलेत, म्हणजे शिकार करायला लागले.
चेअरमन हा, मी काय म्हणतो, तुम्ही त्यांचे जो डाव आहे ना हे उधळून लावा आणि हे पाखरू आहे ना त्यांचं जाळ अडकायच्या अगोदर तुम्ही घेऊन उडा.
हम्म. हम्म. हा आयला खरं बोलतोय राव तू. नाही त्या मेहनत करे मुर्गा आणि अंडा खाय फकीर. फकीर. चला चला चला.
चला.
अय श्याम, अरे चेअरमन इकडं कुठं आलंय?
काय खबर लागली का?
बहुतेक. काय चेअरमन?
काय नाही, जरा आम्ही जरा म्हणलं या जरा फाटेवर चहा पाणी करून.
<laughs> असं का?
मस्त पैकी बेबे खाऊ, चहा पिऊ, आपल्याला काय वाट मनाला आलं तर आपण काय बी करतो चेअरमन.
<laughs> काय तुम्हीच या फाट्यावर यावं म्हणून काय नवच आहे का?
नाही नाही,
चला रे आपलं,
चला चला चला.
आम्ही या का चहा प्यायला?
अरे यांना पाहिजे का
तुम्ही तुमच्या पैशाने प्या.
बर ठीक आहे ठीक आहे. याला बहुतेक यांना कोण कोण लागलेलं दिसते.
पचका तर नाही ना का?
काय पचा करायची, एकदा सुरेखा उतरली का रिक्षात बसून नेऊन सोडू. चल आपलं हे बसून.
आयला लय गंठन, लयच वेळ झालाय राव. अजून ही सुरेखाबाई कशी आहे ना काय राव?
हा ना.
गाड्या येते जाते पण ते काय येईना ना राव.
हा ना.
हे आली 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 आली. आईला एसटी न थांबताच गेली गाड्या.
अरे हिच्यात नसते ना, हिच्यात नसते.
आयला बाई एसटी न थांब.
हे नाही,
घ्या चहा घ्या.
घ्या घ्या चहा घ्या.
आली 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 आली. ती काय ती टमटम ती सरळ गेली गाड्या.
हे.
काय राव अजून यायना कोणतीच गाडी थांबली यायना बाई.
आली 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 आली, मला लय जोरात लगवेल आली.
काय लागा काय राव?
अय, घंटे काय अडवण करू राहिला?
आयला काय तुला सांगू का कमलेश, फोन बी लावला असता पण काय होईल, फोन लावला ना त्यांना संशय येईल, हे जाणीवपूर्वक थांबलेत.
हा
मग आपण फोन नाही लावायचा, असा योगायोग वाटला पाहिजे अचानक. आणि बाई पुढे गेल्या का आपण हळूच जाऊन म्हणायचं बाई बसा, असं यांच्या ताब्यातच नाही येऊ द्यायच्या बाई.
बाई बस.
ते बघा ना. अरे सॅम, बास झालं, लय नको पुसू, कलर जाईल.
हा ये ना, तुझं मी थोबाड पुसतो, बघतो कलर जातो का काय.
<laughs> कसं करावं मला तर काय कळा ना, एवढी वाटच बघू वाटा नाही मला.
तुम्ही एक काम करा, तुम्हीच जा नगरला.
नगरला
हा, आणि चुकून गाठ पडली असे करा, म्हणजे काय होईल तुम्हाला ज्यादा टाइम पण भेटल.
हा,
आणि यांचे आहे ना, यांच्या ताब्यात नाही यायची बाई.
मग तिथं गेल्यावर आपण डायरेक्ट बाईंना म्हणायचं बाई इकडं कुठं.
हा, कस काय मी आगंतुकच भेट झाली म्हणायची.
हा अरे अरे आम्हाला पण गावालाच जायचंय, चला मग संगत जाऊ. आल्या लय भारी नामी युक्ती सांगितली तू.
घंटा नाचणार काय विषय? हो सॉरी सॉरी.
आता मी काय करतो बरं का, नगरच्या दिशेने निघतो, हे टमटम बिमटम दिसली ना बाई तिथं चाडितो. तुम्ही फक्त काय करायचं, बाई चुकून हुकून इकडं आल्या तर मला फोन करायचं, चेअरमन माग फिरा बस. ओके आता घ्या चहा.
चहा प्या.
आयला कोणाचा फोन आला बा आता गडबडीत. आले प्रेम आहे, हा प्रेम आहे, काय बोलतो? सुरेखा बाई आल्या? अरे मग आता म्हणजे श्यामनीन बाळून रिक्षात बसून बी नाही आल्या. अरे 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 बावळाटानो काय करीत होते तुम्ही तिथं? आता सांगतो तसं कर, जिथं असते तिथं जाय, त्यांना आडव रिक्षा आला गाडी आडवी घाल, बाळ्या आणि श्याम खाली उतरून घेऊन फुल चोप, बाईंना पुढे जाऊ देऊ नको, मी आलोच. आम्ही इकडे फक्त 4-5 किलोमीटर पुढे आलोय नगरच्या दिशेने. पहिली गाडी रिक्षा थांबव तिथं, आम्ही आलोच, फुल भांडण कर, आलो मी. आयला या तिकडे गेलो, गांठ्याचं ऐकलं.
थांब थांब थांब, ओय गाडी थांब, बाजूला घे, बाजूला घे. ए त्या आयला, ए बाजूला घे, थांब गाडी. ए पुढे घे, पुढे घे, पुढे घे, वड वड वड, पुढे घे, वड ना. हा पुढे घे, पुढे. गाडी थांबव इकडे, आडवी लाव, आडवी लाव. अय थांबव त्या मायला. अय सरक सरक. ए उतर, थांबव. ए पुढे घे, तू पुढे घे. वड वड वड. थांबव थांबव थांबव. ए थांब, ए सरक सरक. थांब, गाडी आडवी लाव, आडवी लाव, लाव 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 लाव, आडवी लाव. थांबव,
उतर उतर उतर.
आडवी लाव. अय थांबव. अय थांब थांब. आयला. अय चल लवकर प्रेम आहे. घे घे, चल चल चल.
बस बस लवकर बस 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 बस.
पळव ना, पळव. थांबव. तू तुझी गाडी फोडून टाकी ना गाडी. थांबव गाडी, गाडी लाव. खाली उतर, खाली उतर.
तर काय रे?
तुला एवढ्या वेळ तुला वेळ रे.
शार झाला वगैरे तू.
अरे बा, तुला सांगत होतो ना, थांब एवढ्या वेळचं. चेअरमन, चेअरमन.
जरा याला धरला चेअरमन इथं.
अय अय अरे सोडा. अरे तुम्ही, अरे
अरे बाळू भाऊ,
होय.
तुम्ही मारता का मग त्याला?
मध्ये यायचं नाही बाळू भाऊ.
तुम्ही मारता का मग त्याला?
त्याला तुम्ही गाडी थांबव म्हणतो आम्ही किती वेळचं तुला
अहो हे भांड करून दे त्यांना,
अरे तुम्ही त्याला का मारता? श्यामला का मारता तुम्ही?
थांबला मग.
हा
आमचे माणसं प्रेम्या कांबल्या फुल धुवा.
अरे
अय फुल ऐक ऐक ऐक,
धुरे याला.
त्याला धर. अय यार सोड त्याला.
ए चल आपलं गाडी काढ, लवकर काढ.
चेअरमन गेले. चल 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 चेअरमन.
अय श्याम, अरे तिथे माहिती गेले. थांब थांब, शेर म्हणण्यात येत काय व्हायला? हा लावाडे लावाडे.
अय बाळ्या, अरे तुम्ही माझी गाडी धरीत थांबा तुमच्या.
अहो चेअर
बाय भाऊ, तुम्ही कसं काय हात लावला बायला?
हा तुम्हाला कोणी सांगितलं नाही?
घ्यायला आलेलो आहे.
खाली या, खाली या तुम्ही. सोड नको.
बाई बसा.
चल बाबा चल.
सोड कशाला? अजिबात सोडणार नाही मी.
चेअरमन, चेअरमन, एक minute, time please, time please.
काय झालं?
काय
हो बाई गेलाय तो, घंटा घेऊन गेला बाईंला.
अयो,
शाळेला गंठेनी टाऊ खांडला ना काय?
आणि आपण गम मारतो मग.
आयला मग कशाला भांडायचं आता, बाई गेली मला. चला माग आता.
चला चल श्याम, आपली गाडी.
चल काढ गाडी काढ.
कुठं लागलं नाही ना बाळ्या तुला?
नाही नाही अजिबात नाही.
सगळेच कस काय संगत दवाखान्यात आले भो.
झालंय तसं.
अरे मला तर गिळे डॉक्टरनी 2 इंजेक्शन दिले भो, इकडून एक आणि इकडून एक.
तुम्हाला 2 इंजेक्शन दिले, मला 2 सलाईन दिले. कसे म्हणलं मला पहिलं हाफ द्या, त्याला नाही नाही फुल घे, फुल दिलं.
हा बरं केलंय तू, मारच तेवढा मुक्का मारच तेवढा खाल्लाय.
लई चोपलंय.
मारले श्यामला तर असं उड्या मारून मारून चेअरमन, मला कोणाची माहित नाही, अशी कोपर खळी बसली, असं डोकं झाडांना मानतं असं मला काय मुंग्या आल्या मला.
तुला ना
हा.
चेअरमन काही म्हणा, पण याला स्पर्धेत होता काही रिक्षा पळीत होता ह्यो.
काय रिक्षा चाललेले रावतो.
काय नुसती अशीच करीत होता रिक्षा.
पण याने कसं कट मारला का डायरेक्ट?
तो बी भारी कट. ए, मी तर आहे ना आता रेसर कार मध्ये रेसर गाडीची भाग घेत असतोय
वाचला ते रिक्षा खाली आला असता आमच्या.
हा ना.
मस्त टर्रर्र.
अरे पण सॉरी सॉरी बाय वाले, अरे सॉरी.
लागले अरे बाळ.
अरे काय मंडळी, काय चाललंय? लयच प्रेम होतो चाललेलं दिसतंय.
मग आम्ही आता गाव किस्सेच तशी झाले बाबा.
किस्सा झालाय तसा.
पाहिलं ना मंडळी, हे आमच्या गावाकडची माणसं. भांडणाचं कारण संपलं का यांचे भांडण सुद्धा संपतात. मग काय आता मजेत सगळं.
हा,
मजेत सगळं आता.
आनंदी आनंद आहे आता, काही नाही आपलं झालं.
है ना?
अरे थांबा, घंट्याचा फोन आलाय नेमका. आता याला काय म्हणायचं बा?
स्पीकरवर टाक.
याला एखादं इंजेक्शन घ्यायचं का काय?
स्पीकरवर टाका.
बरं बरं, हॅलो.
हो चोरमन,
हा बोल ना घंटन.
अहो कुठे आहेत तुम्ही? ती सुरेखाबाई चालली करंजीला.
हा कधी?
आता लगेच ताबडतोब
अरे बापरे, आता फाटीवर येणार आहे का काय?
2 मिनिटात येतील.
अय घंट्याचं, अय, बाळ्या, अय, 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 तू जायचं नाही, तू गप गप गप.
आम्ही आम्ही जाणार.
अय, याला बांधून टाक, याला बांधून टाक.
अहो, आमचा इला काही,
हा, याला
याला बांधून ठेवा.
आमचा इला काही जाऊ द्या.
ए, तू गाडी आण, तू गाडी आण, गाडी घेऊन ये तू, तू गाडी घेऊन
तुम्ही जा. हो, गाडी घेऊन ये.
ऐका ना.
ये.